लाईव्हवर सगळ्यांचं स्वागत आहे. दादू, उठ रे जेवण करायला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हवरती, पटापट पटापट लाईव्ह लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. तर स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमची आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर आपल्या कमेंट बॉक्समध्ये या. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी. सर्वांनी पटापट लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. वाट बघतो मी तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चला लवकर लवकर. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा आणि जॉईन व्हा पटापट पटापट. अजून आपल्या लाईव्हला कोणी आलं नाही तर मी वाट बघतो तुमच्या आपल्या लाईव्हवरती. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या लवकर लवकर लाईव्हला, पटापट पटापट. सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा लवकर लवकर आणि आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. तर मी वाट बघत आहे तुमच्या आपल्या लाईव्हवरती. सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हवरती या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कोणी जाऊ नका. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. चहा पाणी वगैरे झाला का सगळ्यांचा मित्रांनो? कमेंट करून सांगा. लाईक केलं, thank you बरं का. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सपोर्ट असू द्या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईव्हला लाईक करा. बाकी काय चाललंय सगळ्यांचं कमेंट करून सांगा. जेवण झाले का तुमचे मित्रांनो? या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा पटापट. लाईव्ह लाईक झाली पाहिजे. स्वागत आहे सगळ्यांचं My Kiran Videoमध्ये. सर्वांनी या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट पटापट आणि लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह आपला महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी सांगायचं आहे आपलं लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. सगळ्यांनी लवकर लवकर या, लाईव्हला लाईक कमेंट करा. चला पटापट पटापट जॉईन व्हा. जय भीम दादा, स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये या, छान छान कमेंट करा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. सगळ्यांनी जॉईन व्हा पटापट पटापट. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी. लवकर लवकर या लाईव्हला आपल्या. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट सर्वांनी पटापट लाईव्हवर या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह महाराष्ट्रातून तुम्ही पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. या लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा पटापट. आपलं लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येते का नाही मला कमेंट करून पण नक्की सांगा, कारण की बरेच दिवस झाले आपल्या लाईव्हवर जास्त पाहिजे तेवढे लोकसंख्या आपली जॉईन होत नाही. तर सगळ्यांनी लवकर लवकर जॉईन व्हा आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. वाट बघतोय मी तुमच्या आपल्या लाईव्हमध्ये. या लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा. लाईव्ह कोणी जाऊ नका. या चला, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चला पटापट पटापट लाईव्हमध्ये या लवकर लवकर. स्वागत आहे लाईव्हला. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. Supporting comment, thank you, thank you. Supporting comment, धन्यवाद. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. या लवकर लवकर सर्व यूट्यूब फॅमिली जॉईन व्हा. लाईव्हवरती जॉईन व्हा पटापट पटापट. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी लवकर लवकर. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला. आपला लाईव्ह महाराष्ट्रातून कुठून पाहता कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, लाईव्ह कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्हला. चहा पाणी झाले का यूट्यूब मंडळी? कमेंट करून सांगा सगळेजण. सगळ्यांचं स्वागत आहे लाईव्हला. सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा.
सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद धन्यवाद. सगळ्यांनी छान छान कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. लाईक केलं नसेल तर लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे भावांनो. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा.
तुम्हाला पण
या लवकर लवकर लाईव्हच्या कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी कमेंट करा छान छान. पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो.
मला काय पोरांनाच पाणीपुरी आता.
मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. जॉईन व्हा सगळ्यांनी लाईव्हला. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा लवकर लवकर.
त्यांनी काही केलं माझी काही फॅमिली फक्त त्यांनी मुलांनाच पाणीपुरी आणली.
चला पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा.
मला
या लवकर लवकर लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हमध्ये. सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, लाईव्ह सपोर्ट करा. स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. चला पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये. सगळ्यांनी आपल्या लाईव्हला यायचंय, लाईव्हला लाईक करायचे, कमेंट करायचे आहेत. चला पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह वरती. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी पटापट पटापट या लाईव्हला. जाऊ नका प्लीज, लाईव्ह कोणी जाऊ नका. या आपल्या पण लाईव्हला सपोर्ट करा. लाईव्ह सपोर्ट करा, लाईक करा. आपला लाईव्ह करून पहा, कमेंट करून सांगा मित्रांनो सगळ्यांनी. चला लवकर लवकर या सर्वजण पटापट पटापट. आणि लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा नक्की. चला लवकर लवकर या लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर.
सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह लाईक कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. लाईव्ह जाऊ नका, या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांनी लाईव्हवर या, लाईव्ह जाऊ नका. या पटापट पटापट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी पटापट पटापट लाईव्हवर या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला थंबनेल कसा आहे? स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांनी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या प्लीज. सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी आपल्या लाईव्हला जॉईन व्हा बरं. आणि संध्याकाळी ठीक 10 वाजता आपल्या लाईव्हला सगळ्यांनी यायचं आहे. आपण 10 वाजता आपला लाईव्ह घेणार आहोत संध्याकाळी, तर 10 वाजता प्लीज जॉईन व्हा लाईव्हला. आणि आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता सगळ्यांनी कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर जॉईन व्हा सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. या लवकर लवकर आपल्या लाईव्हवर. लाईव्ह लाईक कमेंट झाला पाहिजे. सर्वांनी लाईव्हला लाईक कमेंट करा पटापट.
जीवनाच्या सुखा दुःखात तुझी साथ हवी आहे. हवी आहे, हवी आहे, हवी आहे, हवी आहे. चला लवकर लवकर पटापट पटापट लाईव्हला लाईक करा. युट्यूब मंडळी लाईव्ह लाईक कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला मी वाट बघत आहे तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. फोटो पोस्ट. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर आपल्या लाईव्हला लाईक करा. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईव्ह कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. सगळ्यांनी लवकर लवकर या लाईव्हला. चला मी वाट बघतो तुमच्या आपल्या लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर पटापट पटापट लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. आणि सगळ्यांनी 4 वाजता लाईव्हला या आपल्या. आपण 4 वाजता सॉरी संध्याकाळी 10 ते 10:30 वाजता आपण लाईव्ह घेऊ. तर नक्कीच लाईव्हला जॉईन व्हा. आपला लाईव्ह कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. कमेंट बॉक्समध्ये या. आणि दादा सपोर्टिंग कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर सपोर्ट करा आणि सपोर्टिंग कमेंट करा लवकर लवकर. अजून 2 मिनिटं लाईव्ह घेतो, नंतर बंद करतो लाईव्ह, कारण आपल्या लाईव्हला कोणी जॉईंटच होत नाही. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांनी पटापट जरा जॉईन व्हा, म्हणजे आपण थोडा वेळ लाईव्ह आपला चालू ठेवू. म्हणून म्हणतो सगळ्यांनी जॉईन व्हा लाईव्हला लवकर लवकर. या लवकर लवकर लाईव्हला. चला पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हला जॉईन व्हा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या सगळ्यांनी लवकर लवकर. Supporting comment, thank you.
Thank you, thank you supporting कमेंटसाठी. कांबळे. चला लवकर लवकर या सर्वांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट झाली पाहिजे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, सपोर्टिंग कमेंट. धन्यवाद. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्हवर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट पटापट सगळ्यांनी लवकर लवकर. चला पटापट पटापट सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. जय भीम, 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 क्रांतिकारी जय भीम. या लवकर लवकर सर्वांनी पटापट पटापट. लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपलं लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. स्वागत आहे पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या लाईव्हमध्ये, ज्याचं नाव आहे My Kiran Videos. लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचंच लाईव्हमध्ये स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह तुम्ही कुठून पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. मी वाट बघतो तुमच्या आपल्या कमेंट बॉक्समध्ये. या लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट करा सगळ्यांनी पटापट पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं. चला लवकर लवकर या. जय भीम दादा, जय भीम. चला पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. सगळ्यांनी पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला लवकर लवकर. सीसीवर 4 जण आहेत, सीसीहून खाली या. छान छान लाईक करा, छान छान कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला या लवकर लवकर. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून नक्की सांगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, क्रांतिकारी जय भीम. चला स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट पटापट भावांनो. आपल्या शिशीवर 5 जण आहेत, खाली या प्लीज सर्वांनी. ए दादू, ए उठ जेवायला, उठ जेवण कर, उठ. याला झोपतो नुसता, उठ जेवण कर. उठ रे, जेवण करायला, जेवण करून झोप मग.
जेवण कर, उठ ना, उठ, जेवण कर. फोन ठेवून घेतलास कशाला? फोन ठेवून घेतलास हा? उठ मग, जेवण करा, जेवण कर मग झोप. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट पटापट. उठ ना, आधी जेवण कर मग झोप. उठ, नको उठ, चल जेवण कर, चल जेवण कर, जेवण कर. नको ना, नाही बाबा, जेवण कर पहिला. उपाशी झोपतं काय? चला लवकर लवकर. सगळ्यांनी पटापट लाईव्हला लाईक करा.
मला न्याय मिळेल का? पण कधी? त्याने माझ्या चिठ्ठीचा क्षणातच घेतला. मग न्याय भेटायला उशीर का?
या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा,
ही माझी चिठ्ठी का नाही?
लाईव्ह सपोर्ट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा लवकर लवकर. चला लवकर लवकर या लाईव्हला. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. या पटापट पटापट कमेंट बॉक्स मध्ये या सगळ्यांनी लवकर लवकर. छान छान कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटापट लाईव्हला या, लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्हला. या लवकर लवकर सर्वांनी आपल्या लाईव्ह मध्ये. फक्त सीसीहून लाईव्ह बघू नका, सीसीहून खाली या. चला लवकर लवकर.
या लवकर लवकर आपल्या आयडीवर, पटापट पटापट. लाईव्हला लाईक कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट. लाईव्ह जाऊ नका कोणीही, सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी पटापट लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह कुठून पाहता कमेंट करून सांगा मित्रांनो. चला लवकर लवकर या लाईव्ह वर, स्वागत आहे तुमचं. लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ए पोरा उठ ना जेवायला. चला लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. स्वागत आहे सगळ्यांचं. स्वागत आहे, स्वागत आहे लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्कीच सांगा. चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. सर्वांनी पटापट पटापट लाईव्हला या. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. शिशीवर बरेच जण आहेत पण लाईक करत नाहीत, तर सगळ्यांनी नक्कीच लाईक करा. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांनी लाईव्हला लाईक कमेंट करा लवकर लवकर. चला पटापट पटापट या लाईव्हला. लाईव्ह लाईक कमेंट करा. सपोर्टिंग कमेंट thank you बरं का. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. चला लवकर लवकर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. कोणीही लाईव्ह जाऊ नका. लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून नक्की सांगा. चला पटापट पटापट या लाईव्हला लवकर लवकर. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर, लाईव्हला लाईक कमेंट झाली पाहिजे पटापट. चला पटापट पटापट या सगळ्यांनी. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी लवकर लवकर. आपला लाईव्ह करून पाहता कमेंट करून सांगा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं.
चला, फक्त 5 मिनिटं आता. 5 मिनिटं आपण लाईव्ह बंद करणार आहोत. सगळ्यांनी 5 मिनिटात लवकरात लवकर जॉईन व्हा. या लवकर लवकर लाईव्हला सगळ्यांनी पटापट. लाईव्ह लाईक कमेंट करा पटापट. चला, पटापट पटापट या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. स्वागत आहे, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला. या लवकर लवकर, चला पटापट पटापट लाईव्ह लाईक करा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. लाईव्हला लाईक करा. सपोर्टिंग कमेंट, thank you. चला, लवकर लवकर सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. या पटापट पटापट लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी पटापट पटापट. हा झेंडूबामचा वास खूप छान. चला, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा मित्रांनो पटापट. 5 लाईक नाही झाले राव आपल्या चॅनल आतापर्यंत. चला मग, बाय सगळ्यांना, कारण बराच 20 मिनिटं झाले आपल्याला, आपल्या लाईव्हला अजून कोणी जॉईन झालं नाही. तर भेटू नंतर नेक्स्ट लाईव्ह मध्ये. बाय सगळ्यांना, बाय. Bye bye.